सांगली मिरज कुपवाड महापालिकेने थकीत घरपट्टी मालमत्तांवर थेट सीलची कारवाई सुरू केली आहे. महापालिकेच्या वसुली पथकाने गणपती निवेदिता विवेक कुलकर्णी यांच्या गणपती पेठेतील तीन दुकानगाडे अठरा लाखांच्या थकबाकीपोटी सील करण्याची कारवाई महापालिकेकडून करण्यात आली आहे. आतापर्यंत पाच लाखाच्या वरील थकबाकी असणाऱ्या वीस हजार मालमत्ताधारकांना महापालिकेने वसुलीच्या नोटिसा बजावल्यात. महापालिकेचे घरपट्टी विभागाचे कर अधीक्षक वाहिद मुल्ला, कार्यकारी अधिकारी गणी सय्यद, वॉरंट ऑफिसर शिवाजी शिंदे आणि कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. दरम्यान थकीत घरपट्टीधारकांनी आपली थकबाकी वेळेत भरून आपल्यावरील कारवाई टाळावी असे आवाहन कर अधीक्षक वाहिद मुल्ला यांनी केले.
कुपवाड महापालिका घरपट्टी विभागाने
हा, बोला.
आज सांगली मिरज कुपवाड महापालिका घरपट्टी विभागाने थकीत मिळकतधारकांना महाआयुक्त यांच्या आदेशाने मिळकती सील करण्याची कारवाई आज चालू केलेली आहे. यामध्ये गणपती पेठ येथील कुलकर्णी निवेदिता विवेक या मिळकतीची थकबाकी अठरा लाख एकोणसाठ इतकी आहे. त्यांना वारंवार आम्ही विनंती करूनही त्यांनी कोणती भरण्याची कारवाई त्यांनी केली नाही. त्यामुळे आज आयुक्त तथा प्रशासक, उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त यांच्या आदेशाने आज ही इमारत आम्ही सील करत आहोत. जवळजवळ आम्ही वीस हजार नोटिसा थकबाकीदार मिळकतदार यांना दिलेल्या आहेत. तरी तमाम सांगली नागरिकांना आमच्या महापालिकेच्या वतीने विनंती आहे की आपली मिळकतीची घरपट्टी त्वरित भरून महापालिकेस सहकार्य करावे, अन्यथा असे कटू कारवाई करण्याची कारवाई चालू करण्यात आली आहे.